मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणातील लांजा या शहरात. लांजा या शहरात नगरपंचायत हद्दीमध्ये तुमच्यासाठी सुंदर अशी एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत MumbaiGoaHighwaytouch सुंदर अशी प्रॉपर्टी पाहायला. आजची आपली ही छोटीशी प्रॉपर्टी पाच पॉईंट ऐंशी म्हणजेच साधारणतः पावणे सहा गुंठ्याची ही प्रॉपर्टी आहे. चांगला फ्रंटेज असणारी ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळते. तुम्ही या ठिकाणी हॉटेल व्यवसायासाठी plot शोधत असाल तर नक्कीच हा plot छोटासा तुमच्या कामाचा आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला चार गाले या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच पाण्यासाठी बोरवेल आहे, पूर्ण plot ला कंपाऊंड आहे, तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही तुम्हाला जमीन मिळणार आहे. मुख्य मुंबई गोवा हायवे टच आणि ती पण सरळ रोडला या ठिकाणी तुम्हाला ही जमीन मिळते. तुम्ही कोकणात हॉटेल व्यवसाय चालू करणार असाल तर नक्कीच हा plot तुमच्या कामाचा आहे. तसेच तुम्हाला investment करायची असेल तरी तुम्ही करू शकता. सध्या या ठिकाणी हे जे गाळे आहेत ते भाड्याने आहेत. या ठिकाणी चांगल्या प्रकारचं भाडं उपलब्ध होतं. तसेच मित्रांनो, जी ही प्रॉपर्टी आहे हिला पूर्ण पक्क चिऱ्याचं कंपाऊंड तुम्हाला मिळणार आहे. एक पाण्यासाठी टाकी या ठिकाणी बांधलेली आहे. उंच अशी टाकी या ठिकाणी तुम्हाला पाण्यासाठी मिळणार आहे. तिची डागडुगी गेलात तर तुम्हाला ती वापरायला मिळेल. इथे एक रॅम्प आहे. सर्व्हिस सेंटरही तुम्ही या ठिकाणी चालू करू शकता. सर्व्हिस सेंटर सध्या चालू होतं, काही दिवसापासून ते बंद आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी मोठमोठे तुम्हाला गाळे पाहायला मिळतील. तसेच पूर्ण ह्या गाळ्यांचं जे बांधकाम आहे ते आर सी सी बांधकाम आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी वन प्लस वनही यांना करू शकता असं या ठिकाणी हे बांधकाम आहे. आपल्या plot पासून लांजा बाजारपेठ जवळ आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर पेट्रोल पंप, हॉटेल्स ही तुम्हाला पाहायला मिळतील आणि चांगला व्यवसाय या ठिकाणी होतो. त्याच्यामुळे तुम्ही यामध्ये जर गुंतवणुकीचा विचार करत असाल तरीही तुमच्या ही कामाची जमीन आहे. फ्रंटेज साधारणतः एक ऐंशी ते नव्वद फुटाचा फ्रंटेज तुम्हाला आजच्या आपल्या plot ला मिळणार आहे. आणि या ठिकाणी व्यवस्थित बांधकाम केले गाले मिळत आहेत. समोर तुम्हाला पार्किंगसाठी या ठिकाणी भरपूर अशी जागा मालकाने या ठिकाणी सोडलेली आहे. म्हणजे हॉटेल व्यवसायासाठी ही तुम्हाला जागा एक नंबरची ठरणार आहे. या ठिकाणी लाईट कनेक्शन मालकाने घेतलेलं आहे, मीटर या ठिकाणी बसलेलं आहे. तसेच मित्रांनो, फ्रंटेज चांगला आहे आणि आजूबाजूला पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण तुम्हाला डेव्हलप एरिया पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला लांजा नगरपंचायत ह्या शहरामध्येच मिळते, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी झपाट्याने डेव्हलपिंग पाहायला मिळेल, त्याचा फायदाही तुम्हाला होणार आहे. या प्रॉपर्टीचा रिसेल व्हॅल्यू चांगला आहे. तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर नक्कीच इथे करू शकता. पाण्याला इथे बोरवेल बनवली आहे, बोरवेलला भरपूर पाणी उपलब्ध आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला इतर कोणता धंदा करायचा असेल तरीही तुम्हाला ते पाणी मुबलक या ठिकाणी पुरू शकतं. तर चांगली प्रॉपर्टी आहे. तुम्हाला आवडली असेल आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या प्रॉपर्टीला भेट देऊ शकता किंवा अधिकची माहिती या ठिकाणी मिळू शकता. व्हॉट्सअपही तुम्ही आम्हाला मेसेज करून या प्रॉपर्टीची अधिक माहिती मिळवू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या पावणे सहा गुंठे प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी पन्नास लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच बजेटमधली प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळते. बांधकाम इतर सगळा खर्च तुम्ही काढला तर तुम्हाला ही प्रॉपर्टी परवडणारी आहे. तर मित्रांनो, नक्कीच या प्रॉपर्टीला भेट द्या. तसेच konkanighar या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टीज पाहून ते आमच्याकडून परचेस करायला नक्कीच मदत होऊ शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.